मला असं वाटलं तर आपल्या पा आपल्या ग्रामीण भागात आहे ना पा एखादा बैल कधी लयच माती उकरायला लागला तर आपल्या या ठिकाणी तुम्ही पहा, आपले चेअरमन आहेत गंगा पटेल तमनर, त्यांना माहिती आहे, लय माती उकरायला लागला का ते म्हणते खोटीला तो चिमटा येतो काढ आणि याला डांबा म्हणतात. त्याच्यामुळे हे आता सरकारने कधी चिमटा नाही काढला, आता मी तर म्हणतो सर्वसामान्य जनतेने चिमटा काढावा आणि याला दाबून घ्यावा. कारण की माझी आई बहीण असो कोणाची आई बसून जयंत पाटील साहेबाच्या मातृश्रीवर बोलला म्हणजे ते काय त्यांच्या नावाने बोलला नाही, आपल्या सगळ्यांच्या आई बहिणीवर बोलला ना. आपल्या सगळ्याच्या आई बहिणीवर आपण सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणतो, कसा सुसंस्कृत? आज एक ठिकाणी एक समजा आमदार लेवलचा माणूस, एका पक्षाचा माणूस कधी माझी मंत्र्यावर असा बोलत असेल, एका महिलेवर असा बोलत असेल, मी तर म्हणून आपल्या महिला काय करतात, घरात काय बसल्या. तुम्हाला सांगतो, माझ्या बायकोला राजकारणातलं रस सुद्धा कळत नाही. तिने जेव्हा हे पाहिलं तर ते म्हणे मग आपल्या तालुक्यातल्या महाराष्ट्रातल्या महिला काय करू राहिल्या. हा कधी एखाद्या महिलेवर इतक्या खालच्या पातळीवर टीका करीत असेल, मृत महिलेवर समजा ते आज आहेत नाही त्यांच्यावर हा टीका करीत असेल आणि महाराष्ट्र कधी हा उघड्या कानाने आणि उघड्या डोळ्याने कधी ऐकत असेल आणि आपण अशा निश्चय सभा घेत असेल, याला काय फायदा? मी म्हणतो सर्व राज्यातल्या, मी तर म्हणतोय काय राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचा हा विषय नाही. असा कधी एखादा कधी असा कधी मोकाट सुटलेला असेल तर हा कुठल्या पक्षाचा किंवा राजकीय पक्षाचा नाही. भाजप पक्षाने सुद्धा याच्या ढोंगावर लाथ मारून हकलपट्टी करून द्यावी.